मंडळी, तांदळाची खीर तुम्ही अनेकदा खाल्ली असेल, घरी बनवली असेल, पण आज मी तुमच्यासोबत जी तांदळाच्या खिरीची खास पितृपक्ष विशेष जी रेसिपी दाखवणार आहे तशा पद्धतीची खीर तुम्ही कधीच बनवली नसेल किंवा खाल्ली नसेल, कारण याच्यामध्ये आज आपण असा इन्ग्रेडियंट वापरणार आहोत की ज्यामुळे तुमच्या खिरीची चव अप्रतिम होते. या खिरीमध्ये काजू बदामाची पेस्ट घालायची गरज नाही आहे, दुधाची साय घालायची गरज नाही आहे, कसंही पातळसर जरी दूध असेल तरीसुद्धा मस्त चवीची दाटसर रबडीदार अशी खीर तयार होते. चला तर मग सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपण इथे अर्धी वाटी तांदूळ घेणार आहोत. तर तांदूळ आता आपल्याला धुवून वापरायचा नाही आहे, म्हणून मी स्वच्छ एक कॉटनचा रुमाल घेतलेला आहे, तो ओला करून घ्यायचा आणि अर्धी वाटी तांदळाची आपण इथे खीर बनवणार आहोत. तर ओल्या कापडावरती हा जो तांदूळ आहे तो स्वच्छ अशा पद्धतीने पुसून घ्यायचा. म्हणजे काय होतं, तांदूळ इथे धुवून जर घेतला आपण तर मग थोडासा सुकायला वेळ लागतो, म्हणून मी स्वच्छ कापडाने अशा पद्धतीने ओल्या कापडाने पुसून घेतला आहे. जर तुमच्याकडे वेळ असेल तर आदल्या दिवशी तांदूळ धुवून चाळणीमध्ये स्वच्छ सुकवून ठेवा. तर आज मी लगेचच याची खीर बनवणार आहे, म्हणून मी ओल्या कापडाने पुसून घेतलं आहे, कारण तांदळावरती बऱ्याचदा पावडर लावलेली असते. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक कढई घ्यायची आहे. कढईमध्ये अगदी एक चमचा भरून फक्त तूप घातलेलं आहे आणि तूप हलकंसं गरम झालं की लगेचच त्याच्यामध्ये आपण पुसून घेतलेला जो तांदूळ आहे तो घालणार आहोत. आता आपल्याला दोन ते तीन मिनिटांपर्यंत छान मंद गॅसवरती हा जो तांदूळ आहे, कच्चा तांदूळ आपण तुपामध्ये परतून घेतला आहे. याऐवजी तुम्ही बासमती तांदूळ वापरू शकता. आज मी इथे इंद्रायणी तांदळाचा वापर केलेला आहे, यामुळे छान सुगंधी अशी आपली तांदळाची खीर तयार होते. तर पितृपक्षात तांदळाच्या खिरीचं महत्त्व आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. पितरांना किंवा श्राद्धांना दाखवण्यासाठी पितृपक्षाच्या ताटामध्ये, थाळीमध्ये आपल्याला तांदळाची खीर बनवावीच लागते. तर अशा पद्धतीने तुम्ही एकदा नक्की करून बघा, खूप छान चवीची अशी ही मस्त खीर तयार होते. तर बघू शकता दोन मिनिटातच आपले तांदूळ जे आहेत ते मस्तपैकी छान तुपामध्ये इथे परतलेले आहेत. खूप जास्त याला डार्क ब्राऊन किंवा सोनेरी रंगावरती परतायचं नाही, कलर आपल्याला याचा बदलू द्यायचा नाही आहे. त्यानंतर लगेचच आपण याच्यामध्ये दीड कप घालणार आहोत पाणी. तर नॉर्मल पाणी घालू शकता, गरम पाणी घालू शकता. आज दुधाचा वापर इथे केलेला नाही आहे, दूध आपण याच्यामध्ये नंतर घालणार आहोत. तर आपल्याला सगळ्यात अगोदर इथे हे जे तांदूळ आहेत ते शिजवून घ्यायचे आहेत. जर तुमच्याकडे वेळ कमी असेल ना मंडळी, तर तुम्ही हेच काम आज मी इथे पॅनमध्ये शिजवले, पण तुम्ही हेच काम कुकरमध्ये सुद्धा करू शकता. मस्त दोन ते तीन शिट्ट्या तुम्हाला मीडियम फ्लेमवरती घ्यायच्या. अशाच पद्धतीने तुपामध्ये तांदूळ परतून आणि पाणी टाकून भात शिजवून घ्यायचा. सेम त्याच पद्धतीने कुकरमध्ये सुद्धा करू शकता, कमी वेळेतच तयार होते. तर आता बघू शकता दहा ते बारा मिनिटात आपला तांदूळ इथे छान मस्तपैकी या पॅनमध्ये शिजलेला आहे आणि एकदम सॉफ्ट इथे शिजला आहे, बघू शकता. तर आता हा जो शिजलेला भात आहे त्यातला आपण थोडासा भात बाजूला काढणार आहोत. तर एक वाटी भरून साधारणतः हा शिजलेला भात मी एका वाटीमध्ये काढून घेते आहे. आजची जी खीर आहे मंडळी त्यामध्ये खूप जास्त दुधाचा वापर मी केलेला नाही आहे. बरेच जण हे जे तांदूळ आहेत ते दुधामध्ये सुद्धा शिजवतात, तसंही तुम्ही करू शकता, पण मी पाण्यामध्ये आधी तांदूळ शिजवून घेतलेला आहे. आता तो एक वाटी जो आपण शिजवून घेतलेला भात आहे तो कोमट झाल्यानंतर किंवा थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्याला घालायचा आहे आणि याच्यामध्ये आपल्याला एक टोस्ट जे असतं, जे बेकरीमध्ये मिळतं टोस्ट किंवा ब्रेडसुद्धा घालू शकता, पण टोस्ट घालून बघा एकदम शाही चवीची आणि घट्ट दाटसर अशी खीर तयार होते. तर टोस्टचा चुरा मी इथे करून घालत आहे, कारण भातामध्ये जर डायरेक्ट टोस्टचे तुकडे घातले मोठे तर त्याचे चंक्स किंवा मोठे तुकडे राहू शकतात, म्हणून असा कुस्करून टोस्ट याच्यामध्ये घातला. एक छोटा टोस्ट घातला तरी चालेल, जास्त घालायचा नाही कारण त्यामुळे मग त्याची चव पूर्ण टोस्टवरती जाते, तसं करायचं नाही, एकच घालायचा. यामुळे मस्त दाटसर चवीची रबडीप्रमाणे खीर तयार होते आणि खीर खाल्ल्यानंतर कोणाला कळणारही नाही की आपण याच्यामध्ये टोस्ट घातलेला आहे. त्यानंतर टोस्ट बारीक केल्यानंतर अजून अर्धी वाटी याच्यामध्ये दूध घालून परत एकदा मिक्सरला फिरवून घेतलं आहे. छान मस्त पेस्ट तयार झालेली आहे. आता बऱ्याच जणांचा प्रश्न असेल की आपल्याला इथे टोस्ट जर घालायचा नसेल किंवा आमच्याकडे टोस्ट नाही आहे तर मग काय घालायचं, तर ते सुद्धा व्हिडिओच्या शेवटी मी सांगितलेलं आहे. तर आता जो भात आपला पॅनमध्ये उरलेला होता ना मंडळी, त्यामध्ये मी जवळपास अर्धा लिटर इथे दूध घातलेलं आहे. तर त्या भाताला आता आपल्याला खूप जास्त वेळ शिजवायची गरज नाही आहे, कारण ऑलरेडी आपला भात इथे शिजून तयार आहे. फक्त थोडंसं दूध आतमध्ये छान सोक झालं या भातामध्ये की मग आपण याच्यामध्ये साखर घालणार आहोत. एक ते दोन वेळेस छान उकळी काढून घेऊया. सुरुवातीलाच साखर घालायची नाही, नाहीतर मग तांदळ जो शिजलेले तांदळाचे दाणे असतात ना ते थोडेसे कडक होतात आणि मग दूध वेगळं आणि भाताचे दाणे वेगळे अशा पद्धतीची पातळ अशी खीर तयार होते. एकजीव किंवा एक मस्त रबडीदार त्याला टेक्स्चर येत नाही. तर पाच मिनटं छान उकळवून घेतल्यानंतर याच्यामध्ये मी अर्धी वाटी साखर घातलेली आहे. तर साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त इथे घालू शकता. तर साखर घातल्यानंतर आपल्याला दोन मिनटं अजून याला एक उकळी काढायची आहे आणि त्यानंतर आपण जी टोस्टसोबत भाताची पेस्ट करून घेतली आहे ना ती याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. अजिबात गुठळ्या होत नाही, गाठी होत नाही आणि छान एकसंध अशी ही मस्त रबडीसारखी खीर तयार होते. त्यानंतर मी इथे अर्धा चमचा ना वेलची पूड घातलेली आहे. त्यानंतर अजून चार ते पाच मिनिटांपर्यंत मस्त थोडीशी दाटसर होईपर्यंत पाच मिनिटांपर्यंत आपण ही जी खीर आहे ती शिजवून घेणार आहोत. आणि आता जरी ही खीर तुम्हाला पातळसर वाटत असेल तरीसुद्धा जशी जशी ही जी खीर आहे ती थंड होते, खूप जास्त दाट होते, तर सुरुवातीलाच खूप जास्त घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायची नाही. तर खीर तयार आहे. आता याच्यामध्ये आपण थोडेसे काजू बदामाचे काप घालणार आहोत. तर इथे मी तूप हलकंसं एक चमचा भरून तूप गरम करून घेतलं आहे आणि या गरम तुपामध्ये आपण इथे बदामाचे आणि काजूचे काप घातलेले आहेत. हलकेसे मस्त सोनेरी रंगावरती परतले किंवा तळले गेले की लगेचच आपण हे खिरीमध्ये घालणार आहोत. तुम्हाला आवडत असल्यास इथे काजू, मनुका, बदाम जे कुठले ड्रायफ्रूट्स तुम्हाला आवडत असतील ते याच्यामध्ये तुम्ही घालू शकता किंवा मग ओल्या खोबऱ्याचे कापसुद्धा बरेच जण घालतात, तेही छान लागतात. आता हे तुपावरती तळलेले बदाम आपण खिरीमध्ये घालून घेतलेले आहेत. तर आता आपली खीर इथे तयार आहे. तर सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे जर तुम्हाला टोस्ट इथे वापरायचं नसेल ना मंडळी, तर तुम्ही या खिरीमध्ये काय काय त्याच्याऐवजी घालू शकता ते सांगते. जर टोस्ट नसेल तर तुम्ही याच्यामध्ये अर्ध ब्रेडचं स्लाइस घालू शकता चुरा करून, किंवा मग थोडेसे ब्रेड क्रम्स घालू शकता दोन ते तीन चमचे. तेही नसेल घालायचं तर चार चमचे मिल्क पावडर घालूनसुद्धा ही खीर छान मस्त दाटसर तयार होते. जर मिल्क पावडर नसेल तर तुम्ही इथे पाववाटी खवा वापरू शकता. खवाही नसेल तर मग तुम्ही एक ते दोन पेढे जर घरी असतील किंवा मिठाई असते ती याच्यामध्ये कुस्करून घालायची, साखर कमी घालायची, मस्त छान चवीची दाटसर अशी खीर तयार होते. किंवा मग यातलं काहीच नसेल तर तुम्ही जी आपलं घरी तांदळाचं पीठ असतं ते सुद्धा दुधामध्ये विरघळून किंवा कॉर्नफ्लॉवर एक चमचा दुधामध्ये विरघळून त्याचीसुद्धा पेस्ट त्याच्यामध्ये ॲड केली तरीसुद्धा छान चवीची मस्त दाटसर अशी खीर तयार होते. आणि ही खीर जी आहे ती तुम्ही पितृपक्षात किंवा मग असंही कोणी पाहुणे येणार असतील, काही सणवार असेल तरीसुद्धा बनवू शकता. तर झटपट होणारी ही आजची वेगळ्या प्रकारची युनिक स्टाईलच्या खिरीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Chavishta Maharashtra या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. चला मंडळी, भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओसोबत किंवा एखाद्या हटके रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye.